कराड तालुक्यातून नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 53 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी 27 ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत, तर 26 ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या ग्रामपंचायती या अशा पद्धतीनं आहेत: हरपळवाडी, राजमाची, तासवडे, येळगाव, किरपे, मरळी, वाठार, पाडळी केसे, करवडी, येरवळे, बिंग, रेठरे खुर्द, मेरवेवाडी, आदर्शनगर, कोयना वसाहत, वाण्याची वाडी, संजयनगर शेरे, वाघेश्वर, ओंडोशी, निगडी, वडगाव उमरज, पाल, टेंभू, खालकरवाडी, म्हासोली, आंबवडे या 26 ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी एकूण 27 ग्रामपंचायती आरक्षित झाल्या, त्या खालीलप्रमाणे आहेत: कोरेगाव, शेनोली, नांदगाव, सैदापूर, कुसूर, कोपर्डे हवेली, कळंत्रेवाडी, मस्करवाडी, धनकवडी, वसंतगड, चिंचणी, अंधारवाडी, हणबरवाडी, पाचपुतेवाडी, चौगलेमळा, भैरवनाथ नगर, पाडळी हेळगाव, बेलवडे हवेली, कोर्टी, वडगाव हवेली, वाघेरी, कोनेगाव, उत्तर तांबवे, वनवासमाची, सदाशिवगड, भोगाव, वारुंजी, तळबीड आणि खराडे या 26 ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. तालुक्यातून सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण 123 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी 62 ग्रामपंचायती या महिलांसाठी राखीव आहेत आणि 61 ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव आहेत. सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी या 62 ग्रामपंचायती अशा आहेत: शेवाळेवाडी उंडाळे, वडोली निळेश्वर, गोळेश्वर, कोळेवाडी, किवळ, इंदोली, शहापूर, कारवे, पाचुंद, हजारमाची, वस्ती साकुर्डी, काले, कोरिवळे, पश्चिम सुपणे, गोवारे, शामगाव, संजयनगर काले, दुशेरे, उत्तर कोपार्डे, यादववाडी, बाबरमाची, पुनर्वसन डिचोली, तारुक, वहागाव, चिखली, शिरवडे, गोडवाडी, अक्काईचीवाडी, म्हारुगडेवाडी, साबळवाडी, भरेवाडी.
गोटेवाडी, कामती, पोतले, जुळेवाडी, शेवाळीवाडी, म्हासोली, जिंती, नारायणवाडी, शीतळवाडी, लटकेवाडी, शेळकेवाडी, येवती, कचरेवाडी, हिंगणोळे, बेलवडे बुद्रुक, जखिनवाडी, गोंदी, नांदलापूर, चचेगाव, सुरली, बाबरमाची, मनु, हेळगाव, गणेशवाडी, सावरघर, करंजोशी, जुजारवाडी, कालवडे, कालगाव, साकुर्डी, पिंपरी, उमरज, कासार शिरंबे, चरेगाव आणि धोंडेवाडी या 62 ग्रामपंचायती सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आहेत. उरलेल्या 61 ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहेत. रिसवड, जुने कवठे, पेरले, साळशिरंबे, यशवंतनगर, अंतवडी, कापिल, एनके, भोयाचीवाडी, गमेवाडी, खोडजाईवाडी, तुळसण, कालेटेक, येनपे, साजूर, ओंड, शिवडे, सवादे, गोसावेवाडी, लोहारवाडी, बानुगडेवाडी, उंडाळे, भांबे, शेरे, तांबवे, गोटे, मसूर, बेलदरे, नवीन कवठे, वनवासमाची खोडशी, यादववाडी, घराळवाडी, टाळगाव, अबईचीवाडी, आटके, मुनावळे, धावरवाडी, हनुमंतवाडी, गायकवाडवाडी, वानरवाडी, कोडोली, डिचोली मुनावळे, शिरगाव, विजयनगर, कांबीरवाडी, कोळे, घारेवाडी, भवानवाडी, शिंगणवाडी, नाणेगाव, डेळेवाडी, शिंदेवाडी विंग, मांगवाडी, चोरे, पार्ले, खुबी, मुंडे, भुरभुशी, मोपरे, रेठरे बुद्रुक आणि घोलपवाडी. ही सगळी आरक्षणाची प्रक्रिया माननीय जिल्हाधिकारी सातारा, उपजिल्हाधिकारी महसूल विक्रांत चव्हाण आणि उपविभागीय अधिकारी अतुल मेहत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझे सहकारी निवासी नायब तहसीलदार बाबूराव राठोड, महसूल नायब तहसीलदार महेश उबारे, निवडणूक नायब तहसीलदार हेमंत बेसके, तसेच माझे सहकारी युवराज पाटील, युवराज काटे, प्रकाश नागरगोजे, आनंदा पोळ, प्रसाद देशपांडे, आदिनाथ मंडले, त्याचबरोबर EGS चे सहाय्यक रावते आणि आमचे कोतवाल सूरज यांच्या सहकार्याने पार पडली. या प्रक्रियेसाठी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. त्यांच्या अत्यंत शांततापूर्ण सहकार्याने आणि पत्रकारांच्या सहकार्याने ही आरक्षणाची प्रक्रिया पार पडलेली आहे. धन्यवाद.
मॅडम, 2 जानेवारी 2025 रोजी तालुक्यातील 27 ग्रामपंचायतीचं आरक्षण सोडलं होतं. आता त्याचा ह्या आरक्षणावर काय परिणाम होणार का?
2 जानेवारी 2025 रोजी 28 ग्रामपंचायतीसाठी आपण आरक्षणाची प्रक्रिया राबवली होती. त्या 28 ग्रामपंचायतीमध्ये जी सरपंच पद आरक्षित झाले त्याच्यावर कोणताही परिणाम होणार नाही, कारण ग्रामपंचायत निवडणुकीचा कालावधी वाढल्यामुळे अशी एक शक्यता लोकांमध्ये निर्माण होण्याची दाट शक्यता आहे की आरक्षण बदलली गेली किंवा काय, तर त्या 28 ग्रामपंचायतीचे आरक्षण बदललेली नाहीत. 2 जानेवारीला जी डिक्लेअर झालेली ग्रामपंचायत आरक्षण आहे तीच आरक्षण होणाऱ्या त्या 28 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी असणार आहे. आणि ही ग्रामपंचायतीची आजची आरक्षण जी झालेली आहेत ती 2025 ते 2030 या कालावधीत ज्या ग्रामपंचायतीच्या इलेक्शन होणार आहेत त्या इलेक्शनच्या सरपंच पदासाठी आहे.